बातमी बघूयात. नंदुरबारवरून नाशिकमध्ये आलेल्या बिऱ्हाड आंदोलकांनी मुंबई आग्रा महामार्गावरती आडगाव नाक्याजवळ अचानकपणे चक्काजाम आंदोलन केलंय आणि यानंतर काल रात्रभरामध्ये सुद्धा आंदोलनकर्त्यांनी नाशिकच्या आयुक्तालयाच्या बाहेर सुद्धा आंदोलन केलं होतं. आदिवासी विभागामधल्या शासकीय आश्रमशाळांमधल्या रोजंदारी वर्ग तीन आणि चार या कर्मचाऱ्यांनी आश्रमशाळेमधील शिक्षकांची एक हजार सातशे एक्क्याण्णव पदं बाहेरील खासगी एजन्सीच्या मार्फत भरण्याच्या शासन निर्णयाला विरोध केलाय. जोपर्यंत या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा देण्यात आलाय आणि इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
आदिवासी विकास विभागाच्या कार्यालयासमोर रात्रभर रोजंदारी कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू होतं. बिराड आंदोलन टप्प्याटप्प्याने गेल्या काही दिवसापासून नाशिक जिल्ह्यामध्ये सुरू आहे. खरं तर ह्या आंदोलकांनी राज्य सरकारशी चर्चा करण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र सरकारकडनं कुठल्याही स्वरूपाचं आश्वासन मिळालं नाही अशा स्वरूपाची यांची खंत आहे, आरोप आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर हे सर्व आंदोलनकर्ते आदिवासी विकास विभाग कार्यालयाच्या बाहेर बसलेले आहेत. रात्रभर त्यांनी इथेच ठिय्या मांडलेला होता. काही आंदोलनकर्ते आपल्यासोबत आहेत.
आमची प्रमुख मागणी अशी आहे सर, एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी जे आउटसोर्सिंगचं पत्र काढल्यामुळे अगदी एक वर्षापासून तर दहा वर्षावरील कर्मचारी बेरोजगार झालेले आहेत. आम्ही याआधी शैक्षणिक गुणवत्ता दिली आहे. शैक्षणिक गुणवत्तेने आम्ही आमच्या विभागातील शंभर टक्क्यापर्यंत निकाल घेऊन गेलेला आहे. हे विभाग ज्या विद्यार्थ्यांचा सत्कार करताय, अभिनंदन करताय, विद्यार्थी आम्ही घडवलेले आहेत आणि आता आमच्याकडून एज्युकेशन क्वालिटी मागताय. आम्ही सगळे एज्युकेशन क्वालिटीचेच लोक आहोत. मग एज्युकेशन क्वालिटी म्हणजे काय यांनी समजून सांगावं.
कुटुंबियांकडून असं आमची लहान लहान पोरं रडत आहेत, त्यांना डबा करून द्यायला कोण नाही आहे. आणि रात्री आम्ही एक वाजेपर्यंत जागच होतो आणि रात एक वाजेपासून बसून आम्ही होतो आणि रात्री चार वाजता पाऊस पडला. सगळे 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 भिजलेले होतो. एवढी बेकार परिस्थिती, इकडे बाथरूम नाही, पाण्याची व्यवस्था नाही. ह्या परिस्थितीत आम्ही आज इकडे बसलेलो आहोत.
आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणावर इथे पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आदिवासी विकास भवन आपण बघतोय आणि बॅरिकेड्स लावून हे पूर्णपणे बंद करण्यात आलेले आहे. त्यामुळे आज उद्या दोन दिवस सुट्टी आहे. एका बाजूला आंदोलन सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला आदिवासी विकास आयुक्तालय हे बंद राहणार आहे. कॅमेरामॅन किरण कटारेसह मुकुल कुलकर्णी, एबीपी माझा, नाशिक.